मुंबईतल्या सायन स्टेशन बाहेरचा पूल काल रात्रीपासून अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. लवकरच पूल पाडला जाणार आहे. पूल जुना झाल्यामुळे रेल्वे नव्यानं हा पूल बांधणार असून अवजड वाहनांना हा पूल काल रात्रीपासून बंद करण्यात आला. तर लहान वाहनांना तात्पुरत्या वाहतुकीला परवानगी देण्यात आली. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
सायनमध्ये एकशे दहा वर्ष जुना असलेला जो पूल आहे तो काल रात्रीपासून अवजड वाहनांसाठी पूर्णपणे बंद करण्यात आल्याचं पाहायला मिळते. मी आता या सायनच्या परिसरामध्ये, सायन स्टेशनच्या परिसरातला हा जो पूल आहे एकशे दहा वर्ष जुना झालेला आहे आणि हा पूलसुद्धा कमकुवत झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे आणि त्यासाठीच रेल्वेच्या वतीनं हा नवीन पूल बांधण्यात येणार आहे. परंतु या जुन्या पुलावरून आता पूर्णपणे वाहतूक जी आहे ती बंद करण्यात आली असून लवकरच याच्या पाडकामाला सुरुवात होणार आहे. दोन हजार अठरामध्ये अंधेरीमधला पूल पडल्यानंतर मुंबईतले जे जुने पूल आहेत त्याचं ऑडिट करण्यात आलं होतं आणि त्याच रिपोर्टमध्ये हा पूलसुद्धा कमकुवत झालेला असून हा पूल धोकादायक बनलेला आहे आणि त्यानंतर मात्र आता रेल्वेच्या वतीनं हा पूल जो आहे तो नवीन तयार करण्यात येणार आहे. पुढच्या दोन वर्षाच्या काळात हा पूल तयार होईल असं रेल्वेच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. तुर्तास मात्र या ठिकाणी आता जे अवजड वाहतूक आहे ती या पुलावरून बंद करण्यात आलेली आहे. यापूर्वी सुद्धा तीन वेळा हा पूल बंद करण्यात येणार होता, परंतु कुठल्या ना कुठल्या कारणाने ते पोस्टपॉन्ड होत गेलं. आता मात्र या पुलावरून जड वाहतूक जी आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आली असून पुढच्या काही दिवसामध्ये या पुलाचं काम सुरू होणार आहे. यामुळे मात्र पूर्व आणि पश्चिम उपनगरात जाण्यासाठी जो माहीम असेल किंवा चुनाभट्टी असेल इथल्या पुलावर मात्र वाहनांची गर्दी होणार आहे. Video journalist Manisha Manoj Kulkarni, Zee चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.